ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोजेवाडी, तालुका जिल्हा सातारा. आज या शाळेचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. आज विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान हवं, ज्ञानाबरोबर इतरही माहिती त्यांना असावी या उद्देशानं आज या शाळेनं बालबाजार भरवलेला आहे. लहान मुलांच्या बाजारामध्ये पालकही आपल्याला गुंग झालेले दिसले, त्यामुळं हा बाजार अतिशय आनंदात पार पडला. बालगोपाळांनी अनेक प्रकारच्या भाज्या, अनेक प्रकारची स्टॉल, अनेक प्रकारची चॉकलेट, अनेक प्रकारच्या फळे तसेच खाद्यपदार्थही ठेवलेले होते. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेऊन यामध्ये आपलं कौशल्य दाखवलं. तसेच आपल्यालाही व्यवहार कसा करावा, आर्थिक व्यवहार कसा करावा, खरेदी विक्री कशी करावी याचे ज्ञान विद्यार्थ्यांना झाले. विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदामध्ये या भा यामध्ये भाग घेऊन शिक्षकांच्या मदतीनं आणि पालकांच्या सहकार्यानं हा बालबाजार यशस्वी केला. यामध्ये वडापावपासून अगदी आपल्या घरातल्या भाजीपर्यंत सर्वसाठी विक्रीसाठी उपलब्ध होतं. तसेच विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी सुद्धा काही साहित्य इथं उपलब्ध करून देण्यात आलेलं होतं आणि तेही लहान मुलांनी याचं संपूर्ण नियोजन केलेलं होतं. बघा ही विद्यार्थिनी काय म्हणते.
माझ्या माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा. जीप प्राथमिक शाळा. मला आज आर्थिक व्यवहार कसा करायचा ते कळाले. माझ्या घरचे बाजार कसे करतात ते कळाले.
मी महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडी या शाळेचा विद्यार्थी आहे. अ, मी आज आमच्या शाळेच्या बाजूला मराठी शाळेचा आज बाजार होता आणि त्या बाजारात मी गेलो, खूप काय काय खाल्लं, खूप अ, जास्त गोष्टी बघितल्या पण आणि मला ही बाजार कसा करायचा ही लहान वयातच ज्ञात झालं.
बरोबर.
सराचा उपवास होता ना म्हणून.